नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे नागपंचमी, तर माझ्या सर्व मैत्रिणींना आहे ना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही चाललो आहे आज गावाला बरं का. गावाला सण साजरा करायचा आहे म्हणून चाललेलो आहे, कारण साहेबांची सुट्टी आली संपत आता. म्हटलं सण गावालाच करावा, आत्यांना पण बरं वाटतं मग घरी असल्यावर सगळे. आणि हा फोटो होता, तो फोटो आता तिथं लावला आहे आमचा चौघांचा. हो चला मग, चपातीला तूप लाव चांगलं.
मी नाही खात चपाती. अरे खाऊन टाक, ती वेस्ट.
तर याला मी साफसफाई करायला लावलेली, इथली क्लिनिंग करायला सांगितलेली आहे. आणि आम्ही चाललो आहे आता. हाय रोशन, इकडे बघ ना एकदा, बघ ना दादा,
नाही, माझ्या तोंडावर 12 वाजले.
बघ ना दादा, बघ रे बघ.
अयो धर, ह्यो घाल, धर, काही नको घालू.
हा चांगला नाही का?
नाही.
अरे मी आवडीने घेतला होता डीमार्टमधून.
काय
गॉगल चांगला नाही म्हणतोय तो.
कोणा? मम्मी तुझा?
मी माझ्यासाठी घेतलेला डीमार्टमधून. हा चांगला दिसतोय.
नाही.
मग मी तुला म्हणते तर
धर ह्यो घाल.
तो तर अजिबात नको मला. बरं आहे, मी माझ्यासाठी डीमार्टमधून आणलाय तोच बरं आहे. तर चला आज आम्ही चाललोय गावाला नागपंचमीसाठी स्पेशल, आहे की नाही हो?
हो.
तयारी झालेली आहे. आणि ही पोरं दोघं जण आहे ना नंतर येणार आहे.
जेवायला.
किती वाजता येणार आहे तुम्ही?
निघतो अजून 1-2 तासात काम उरकून.
1-2 तासात.
काम लावते मग.
तर हे आणि मी चाललोय बरं का पुढं.
तू आज गोळ्या नाही खाल्ल्या ना?
सोना ठेवले, सोना.
आज गोळ्या नाही खाल्ल्या.
गोळ्याच नाही तर कुठून खायच्या. तर चाललो हे आणि मी ना पुढं चाललेलं आहे. आणि पोरं येणार आहे नंतर पाठीमागून. आज नागपंचमी आहे, साहेबांची सुट्टी पण संपत आली आता, 2-3 दिवसावर आलेली आहे. तर आता हाय नागपंचमीचा सण, म्हटलं घरी साजरा करावा. तर चाललो आहे सगळे. सोनादास कॉलेज होतं पण त्यांनी दोघांनी पण सुट्टी काढली. चाललो आहे मग आता. तर चला आता गावाला जाऊनच भेटू. बाय. तर ही राजश्री ताईंकडून साडी घेतलेली आहे बरं का, कल्पवेली साडी. आणि ज्या वेळेला सेल लागला होता ना त्यांचा कल्पवेलीचा, त्यावेळेला घेतलेली 550मध्येच, तशी 770ला भेटते. आणि आता चाललोय गावाला, घालते जॅकेट वगैरे, कारण पाऊस येतोय बाहेर, आहे की नाही हो?
पाऊस खूप आहे.
तरी आम्ही चाललोय पावसात भिजत भिजत चाललोय, आहे की नाही?
नाही, आपण उघडल्यावर थांबायचं नाही कुठं.
का बरं तिथं ठेवली होती, पप्पांनी टाकली असेल मग. तर सोनाचं जॅकेट चालले, केवीचं जॅकेट घालून चाललेली मी, आहे की नाही?
तिचा ड्रेस पुढे टाकून दिला, तिने ड्रेस काढून ठेवला होता. कपाटात ठेवून दिला होय ग. चला.
सावकाश या रे मुलांनो, ठीक आहे.
काय वाटतं जॅकेट याच्यावर?
चला उरक लवकर.
तर चला, असे नटून चाललेले आहे आम्ही दोघं जण.
मी हाफ चड्डी घेऊ का? वरून जॅकेट घालतो. मला काय करायचं आहे का नाही तिथं?
तर चला आता बाय बाय.
चल रे, बाय बाय रोशन.
चला बाय बाय.
लवकर या, सावकाश या. हा.